नमस्कार. परवा ओमसाई मित्र मंडळ शाळी स्टॉप रत्नागिरी येथे झाली व इथे वक्तृत्व स्पर्धा झाली. त्यामध्ये मी आवडता छंद या विषयावर भाषण केले. तेच मी तुम्हाला आता इथे बोलून दाखवणार आहे. माझा आवडता छंद. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझे नाव उर्वी प्रतीक कळंबटे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. आज आपणाला माझ्या आवडत्या छंदाविषयी सांगणार आहे. माझा आवडता छंद आहे चित्रकला. मला चित्र काढायला खूप आवडते. मला निसर्गाचे चित्र काढायला खूप आवडते. मला फुलाचं, पक्षाचं, घराचं, तिरंगाचं चित्र काढायला खूप आवडते. मला चित्र काढताना खूप मजा येते. वेळ कशी निघून जाते हे काहीच कळत नाही, काहीच कळत नाही. मी वहीवर, पाटीवर किंवा कागदावर चित्र काढते. अहो, आणि तुम्हाला म्हणून सांगते बरं का, कधी कधी मी आणि माझी छोटी बहीण घरांच्या भिंतीवर चित्र काढतो, दारांवर चित्र काढतो, कपड्यांवर चित्र काढतो. अहो, आणि कधी कधी तर एकमेकींच्या अंगावर सुद्धा चित्र काढतो. आई म्हणते, ज्या घरात अशा चिमुकल्या हातांनी रेघोट्या ओढलेल्या असतात ती घरं गोकुळ असतात आणि ती चित्र जगातली सगळ्यात सुंदर चित्र असतात. परवा मी चिकू पिकू हे मासिक वाचत असताना त्यामधील गुहेत राहणाऱ्या माणसाची म्हणजेच आदिमानवाची गोष्ट वाचली. त्यामधून मला असं समजलं की त्या काळी कागद, रंगीत खडू, ब्रश, रंग इत्यादी साहित्य नव्हते. म्हणून आदिमानव जे काही उपलब्ध असेल त्याने आदिमानव चित्र काढायचा. अर्थात दगड, झाडाच्या काठ्या वापरून आदिमानव चित्र काढायचा. आज आपण बोलण्यासाठी भाषेचा वापर करतो, पण ज्यावेळी भाषा निर्माण झाली नव्हती त्यावेळेला आदिमानव चित्राचा वापर संवाद साधण्यासाठी करत असे. या छान छान चित्रामधूनच आपल्याला आपला इतिहास समजतो. मित्रमैत्रिणींनो, कोकणात कातळसाड्यांवर आपल्याला रेखाटलेली चित्रे पाहायला मिळतात. यांनाच आपण कातळशिल्प असे देखील म्हणतो. यामध्ये हत्ती, गेंडा, चटई यासारखी चित्रे आपल्याला, यांची अतिशय सुंदर चित्रे आपल्याला पाहायला मिळतात. असे म्हटले जाते की ही चित्रे सुमारे 12,000 वर्षापूर्वी रेखाटलेली आहेत आणि लवकरच ही चित्रे जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट होणार आहेत. मला चित्र काढायला व त्यात रंग भरायला खूप आवडते. चित्रकला हा माझा छंद आहे. मला निसर्गाचे चित्र काढायला खूप आवडते. ही चित्रे पाहून लहानांपासून मोठ्यांना नेहमी आनंद मिळत असतो. त्यात रंग भरताना रंग, रंगछटा, काटेकोरपणा यांना खूप महत्त्व असते. या छान छान चित्रांमधूनच आपल्याला काही चांगल्या सवयी शिकायला मिळतात. या चित्रांमुळेच आपली कल्पनाशक्ती मजबूत होते आणि मी अभ्यासासोबत माझा छंद चित्रकला असाच जोपासत राहीन. धन्यवाद.